शिक्षणाला वय नसतं असं म्हटलं जातं आणि ज्यांनी आपल्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून हजारो लाखो शिक्षण विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम केलं राज्याचं शिक्षण मंत्री म्हणून देखील काम केलं आणि तेच माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात पी एच डी प्रदान केली आहे आणि तर विद्यार्थी म्हणून आज ते स्वतः या ठिकाणी पदवी घेण्यासाठी आलेले होते सर खर तर लाखो विद्यार्थ्यांना तुम्ही शिक्षण संस्थांच्या माध्यमातून शिकवलं शिक्षण मंत्री देखील राहिला त्यामुळे राज्यातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण शिक देण्याचं काम केलं आणि आता सुद्धा वि स्वतः विद्यार्थी म्हणून एका विद्यापीठातनं पी एच डी घेत आहे ही ऊर्जा कधी कशा पद्धतीने मिळाली म्हणजे वयाच्या सत्तरीत आपलं पी एच डी केलं पाहिजे असं कधी वाटलं शिक्षणाला वय असत नाही शाहू शिक्षण संस्थेचा संस्थापक म्हणून अभ्यास करणाऱ्या स्नातकाला आपण आपल्या कृतीतून आदर्श निर्माण केला पाहिजे या हेतूनं शिवाजी विद्यापीठात पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केलं त्यानंतर आपल्या सोलापूर विद्यापीठातून हे रजिस्ट्रेशन केलं आणि या सर्व माध्यमातून आज जवळजवळ एक हजार शाहू शिक्षण संस्थेचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत सोलापूर जिल्ह्यातून आणि राज्यातून सर्वांनीच आज माझ्या एकूण ज्ञानार्जनाचा गौरव केला याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो आणि विशेषतः चॅनल म्हणून आपण दखल घेतली याबद्दल वय झालेल्या अभिनेत्रीकडं आपलं लक्ष गेलं याबद्दल आपलेही आभार मानतो पीएचडी बद्दल डीबद्दल सांगा आपला विषय काय होता आणि का काय आपण त्याच्या माध्यमातून साठे यांच्या कादंबरी लेखनाची वैशिष्ट्ये असा माझा विषय होता सहा वर्षाचा कालावधी गेला चार वर्षामध्ये झाला असतं पण काही विरोधकांच्या प्रेमाखातर दोन वर्ष वादामध्ये अधिक गेले राजकीय जीवनातला संघर्ष तुमचा सगळ्यांनीच पाहिला आहे या पी एच डीच्या जीवनात देखील संघर्ष अनुभवावा लागला तुम्हाला तो संघर्ष काय होता काय वाद झाले होते आणि कशा पद्धतीने त्याचं टॅकल करून मिळाली आता पावसाचं पडलेलं पाणी डोवात जमा झालेलं पाणी हे खड्ड्याला झाकून ठेवतं आणि कदाचित राजकारणी माणसाला त्यात अडखळावं लागतं हे ग्रही धरूनच चार वर्षाचे सहा वर्ष झाले तर अनेक विद्यार्थी असतील ज्यांना पी एच डी करायचं आहे आणि तुम्ही जर समजा की शिक्षणाला वय नसतं शिक्षणाची इच्छा असते लोकांची पण वय झालं आहे कौटुंबिक अडचणी आहेत संसार आहे आणि याच्या माध्यमातून ती राहत मागं राहतात त्यांना काय संदेश देणे असणार आहे याच्या माध्यमातून तुम्ही पी एच डी घेतल्यानंतर टोकदार अक्षराची संगत करणं शारदेच्या दरबारात मानाचा मुजरा करीत उभं राहणं आणि दरबारी थाटात देखण्या अक्षराची संगत करणं हा माणसाचा स्थायी भाव असतो आणि त्या माध्यमातूनच मला संधी मिळाली आणि मी अभ्यास करत गेलो आणि त्यामुळं माझ्या कामाला अधिक गती मिळाली खरं सांगायचं झालं तर वेदांताचे सिद्धांत मांडून मदांद झालेल्या जात्यांदांना जर आवरायचं असेल बाबासाहेबांचं नाव घेऊन तर टोकदार शिक्षणाची संगत करणं काळा कोट घालून माझ्या लोकांनी कोर्टात उभं राहणं आणि माजलेल्या माजुरी बैलाला जाग्यावर थांबवणं हेच बाबासाहेबांच्या घटनेचं खरं क्रमप्राप्त असं कर्तव्य आहे आणि ते आम्ही सगळेजण मिळून करतो आहे प्राध्यापक लक्ष्मणराव खरं तर ज्यांनी मी जसं म्हणालो की हजारो विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांनी घडवलं त्या स्वतः विद्यार्थी म्हणून आज पुणेश्ल कल्यादेवी ओळकर विद्यापीठामध्ये पी विद एच डी घेत आहेत त्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये जे शिक्षक आहेत ते सगळे त्यांचा सन्मान आणि सत्कार आहेत आणि त्यांनी या ठिकाणी आज पुणेश्ल कैलाद विद्यापीठांना पी एच डी घेतली अर्थात यामध्ये अनेक वाद झाले मात्र त्या वादानंतर देखील त्यांनी स्वतः ही पी एच डी जे आहे आता मिळवलेली आहे कॅमेरापर्सन एक आफ्ताब शेख एबीपी माझा सोलापूर एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट